नमस्कार, JANLOK VARTAमध्ये आपलं स्वागत आहे. महायुतीच्या बारामतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची फुरसुंगी येथे जाहीर सभा झाली. या सभेला लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. फुरसुंगी व 11 गावचे पहिले नगरसेवक म्हणून ओळख असलेले गणेश आबा ढोरे यांनी या सभेचे आयोजन केले होते. या दरम्यान गणेश ढोरेंनी परिसरातील विविध विकास कामांवर भाष्य केले. यावर उपमुख्यमंत्र्यांनी तात्काळ सर्व समस्या सोडवण्यात येतील अशी आश्वासनं दिली. ऐकूयात सविस्तर.
आमच्या सहित सर्वच कार्यकर्त्यांच्या माध्यमातून उरुळी फुरसुंगी देवाचा खरं तर 80% बाप्पू पाणी प्रश्न सुटलेला आहे. आणि येणाऱ्या काळात आता ह्या महायुतीच्या माध्यमातून जे 2012-13च्या साली सर्वे झाला त्या सर्वेमधनं जो भाग त्याच्यानंतर ससून सारखं एक अद्ययावत हॉस्पिटल व्हावं, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना, कारण आज आम्ही हॉस्पिटलला मध्ये बघतो तर 10-10 कोरोनाच्या काळात 30-30 लाख रुपये बिल ह्या सर्वसामान्य जनतेला भरावं लागले.
पालिका नगरपालिका असं आपण करतो, पण ते केल्यानंतर आधीच्या ग्रामपंचायतचा टॅक्स वाढतो आणि सुविधा व्हायला वेळ लागतो. आणि म्हणून निश्चितपणे आता राज्य सरकारने हा निर्णय घेतलाय, लवकरच आम्ही कायद्यात तशा प्रकारचे बदल करणार आहोत आणि एखादी ग्रामपंचायत ही नगरपालिका किंवा महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाल्यानंतर त्याचा टॅक्स हा एकदम वाढणार नाही, तो टप्प्याटप्प्यानं वाढेल, तिथे जशा सुविधा होतील तशा वाढेल, अशा प्रकारचा निर्णय देखील आम्ही करणार आहोत. त्यामुळे त्याचीही चिंता करण्याचं कारण आपल्याला नाही आहे.